बातमी पुण्यातून समोर येते. पुण्यात पुन्हा एकदा गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे. भारती विद्यापीठ परिसरात गावगुंडांचा हैदोस माजल्याचं पाहायला मिळतंय. भारतनगरमध्ये दहा ते बारा गाड्या फोडण्यात आल्या. दुचाकी, रिक्षा, टेम्पो आणि चारचाकीचा यामध्ये समावेश आहे. अज्ञात व्यक्तीनं ही तोडफोड केली आहे. तोडफोडीच्या घटनेनं परिसरात आता भीतीचं वातावरण पसरलंय. भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात या संदर्भातली तक्रार दाखल असून पोलिसांकडून पुढील तपास हा घेतला जातोय. त्यामुळे या गावगुंडांना पोलीस कधी आळा घालणार हे पाहणं आता महत्त्वाचं झालंय. गावगुंडांचा हा हैदोस कधी थांबणार असा प्रश्न आता सामान्य पुणेकरांना पडू लागलाय. त्यामुळे पुण्यातील गुन्हेगारी ही दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. भारतनगरमध्ये दहा ते बारा गाड्या या फोडण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे या संदर्भातला अधिकचा तपशील घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, पुण्यामध्ये पुन्हा एकदा तोडफोडीचं सत्र सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय, काय अधिक अपडेट?
हो अंकिता, खरं तर अगदी दोन दिवसाआड अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या पुणे शहरातील विविध भागांमध्ये घडताना पाहायला मिळत आहेत आणि नेमक्या तोडफोड ही सगळी टोळकी किंवा मंडळी का करतायत तेच कळत नाहीये. कारण का या गुन्हेगारांवरती अंकुश आणण्यासाठी पुणे पोलिसांकडून वेगवेगळ्या मोहिमा ज्या आहेत त्या राबवल्या जात आहेत, परंतु त्याचा फरक तितकासा पडत नसल्याचं चित्र आपल्याला सगळ्या माध्यमातून पाहायला मिळतंय. कारण का ही जी दृश्य दिसत आहेत ती भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या भारत भारतनगर या परिसरामध्ये घडलेली आहे. काल रात्रीतून एका व्यक्तीने, अज्ञात व्यक्तीने जे आहे ते दहा ते बारा गाड्यांची तोडफोड केलेली आहे. याच्यामध्ये रिक्षा असतील, दुचाकी असतील, काही टेम्पो असतील, या सगळ्या गाड्यांचा समावेश आहे. आणि रात्रीच्या सुमारास, मध्यरात्रीच्या सुमारास हा सगळा प्रकार जो आहे तो घडलेला आहे. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झालेली आहे.
निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच पुण्यातील हे गाड्या तोडफोडीचं सत्र नेमकं थांबणार कधी असा प्रश्न सामान्य पुणेकरांना पडलाय.
अजून.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.